जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान पिळगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालव फायनलचा फेरा पडतोय गाड्या लक्ष द्या अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत आहे पवार होता जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरे अड्याल आहे तिकडे आहे तिकडे सुंदर गाडी बोलते महाकालचे चे अड्याल इकडे मैबूबळे लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली

गुरु मंडप गाणं लावला जरा सोन्या सोन्या गुरु कोण झाला जनतेच्या मनातला पेळगावकरांचा या वर्षीचा दोन हजार चोवीस चा हिंद केसरीचा मानकरी पेडगावकरांचा आवडता नगर डिमांडल जेनगाव यांच्याकडून या ठिकाणी हिंगणघाड यांच्याकडून या ठिकाणी वाले आपला ड्रोन एक खाली गडगडलाय कोणाचा असेल ड्रोन घेऊन जावा चालू आहे फक्त एका बाजूचे पंखे गेले सुटल्या गाड्या सुटल्या आणि फायनलचा फेरा सुटला सुंदर अशा दहा गाड्या आणि दहा गाड्या चळवळी कोण होतो एक नंबरचा मारकरी कोण कुणाला कमी नाही कमी समजायचं नाही कमी लेखायच नाही बघूया इतिहास घडतोय का अतिशय सुंदर आणि इतिहास घडला कस आहे इतिहास करावा आणि त्याची पुनरावृत्तीही करावी भविष्य हो तो लॉर्ड बघा कुणाकडे हा